आहे तो त्यांनी बसलं हे सगळं. आणखीन त्याला एक दोन दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटले. आणखी शाळा करतो. तुला जर राजकीय करिअर मधून नाही उठेलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
म्हणजे काय भुजबळाचं राजकीय करिअरचं काय?
आमचं वाटोळं केलं ते जमतं त्याला? आमच्या भविष्यात वाटोळं करायला जमतं? लोक आंदोलनाला बसायला जमतेत का? गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, आमच्या आमच्यात लावून देतो. गाव खेड्यात आम्ही एक आहेत. लढणाऱ्याला बी कळत नाही आपण कोणासाठी लढतोय. ते राजकारणी, ते राजकीय फायद्यासाठी करते. तुमचं एसटीतलं आरक्षण मागा ना, आता बोध मिळालं असतं.
जे म्हटलात की नऊ मंत्र्यांना मी पाडणार आहे, ते कोण कोण आहेत? त्यात भुजबळ आहेत का आणि अन्य कोण आहे?
मला तेरा तारखेपर्यंत निर्णय बघून दे, मला निर्णय बघून दे तेरा तारखेपर्यंत. सरकार यांच्या दबावात येऊन मराठ्यावर अन्याय करताय का? सरकार पहिल्यासारखंच पुन्हा वागतंय का? आम्हाला गरज त्यांची जे मराठीची नाही, ह्या भूमिकेवर त्यांना येऊ द्या. त्यांना परत दाखवतो मराठीची राज्याला गरज आहे का नाही. मी तेरा तारखेपर्यंत येऊ द्या, मग सांगतो कोण कोण आहे. तिथून पुढं बाराच ओपन करून देतो धाड दिशी, जाऊ दे तिकडे. आपलं तसलंच असतं बा, पोटात एक आणि ते काय नाही. धाड दिशी मराठीला सांगून मराठी तरी तयारी लागते.
पण दोन मराठी.
आता भुजबळांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका जरांगे साहेब, तुम्ही मुंडे बंधू भगिनींना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. महादेव जानकरांना, गोपीचंद पडळकरांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. एकाला टार्गेट करायचं आणि बाकी आमचे भाऊ भाऊ म्हणायचं असलं कूटनीती बंद करा. राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करायला जनता तयार आहे ना, तू कोण राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारा? या या महाराष्ट्रातला या महाराष्ट्रातला ओबीसी व्हीजेएनटी एसबीसी हा जर एक झाला आणि त्या लोकांनी जर स्वाभिमानाला मत दिलं, जरांगे येणारा काळ ठरवेल फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र काय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.